नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावरील आंबोली येथे अपघातात एका चिमुकलीसह दोन मयत दोन जण जखमी. डहाणू तालुक्यातील मुंबई अहमदाबाद महामार्ग आंबोली येथे राजस्थान हॉटेल समोर एका मोटरसायकल स्वारांना अज्ञात वाहनाने बाबुराव रामा परिहार यांचा पाठीमागून धडकेमुळे जागीच मृत्यू. तसेच जानेवारी सव्वीस शुक्रवार रोजी सकाळी अकराच्या दरम्यान दुसरा अपघात आंबोली येथे राजस्थान हॉटेल समोर दिनेश भोजसिंग जमादार सिल्वासाहून त्यांची एक्टिवा जी जे पंधरा बी चाळीस एकाहत्तर मोटरसायकलवर पत्नी व दोन वर्षाची मुली महालक्ष्मी मंदिर दर्शनासाठी येत असताना महामार्गावर आंबोली राजस्थान हॉटेल समोर पाठीमागून येणारा टँकर क्रमांक जे पंधरा वाय वाय सत्याहत्तर बत्तीस हा भरधाव वेगात येऊन धडक दिल्याने उजव्याच्या चाकाखाली गेल्याने गंभीर जखमी झाले व पत्नीस डोक्यास मार लागले असून तसेच त्यांची चिमुकली मुलगी उर्वी जमादार वय दोन वर्ष हिच्या डोक्यावरून चाक गेल्याने जागीच मयत झाली. तसेच यांना पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालय कासा येथे तातडीने दाखल करण्यात आले. तसेच गंभीर जखमी दिनेश भुजसिंग जमादार व त्यांची पत्नी प्रियंका जमादार वय वर्ष अठ्ठावीस यांना तातडीने विनोबा भावे रुग्णालय सेलवास येथे हलवण्यात आले. कासा पोलिसांनी टँकर चालकास अटक केली असून पुढील तपास करीत आहे. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.